ब्लाऊज स्टिच करून झाल्यानंतर जर आली उतरते, गळा उतरतोय, तर तेव्हा आपल्याला काय काय करता येईल हे मी तुम्हाला फक्त एका मिनिटामध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, गळा उतरत असेल तर तेव्हा काय करायचं, मुंड्यातून आपला ब्लाऊज जो आहे इथे मुंड्यातून इथून फिटिंग व्यवस्थित आहे का चेक करायचं. इकडं झोळ वगैरे येत नाही ना, तर येत असेल तर तो फिटिंग करून घ्यायचा. दुसरं म्हणजे शोल्डरला आतल्या बाजूने गळ्यापासून अशी तिरकी टीप देऊन घ्यायची. तिथंसुद्धा मुंड्याला आपल्याला मुंड्याच्या बाजूला जास्त टीप द्यायची नाही, शोल्डर बाजूला गळ्याच्या बाजूला जास्त घेऊन अशी तिरकी घेऊन देऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर तिसरं म्हणजे नॉट लावू शकता तुम्ही मागे ब्लाऊजला, जर तुम्ही नॉट लावले तर परफेक्ट होणार. आणि चौथं म्हणजे तसं काहीच होत नाही आणि ते करू आपल्या कस्टमरला ते चालणार नाही, तर तेव्हा बॅकला कट करायचा आणि तिथून एक छोटासा फोल्ड देऊन तिथे एक पॅटर्न तयार करायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही गळा